हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता बाहेरून आले, एवढी थकली मी, एवढी थकले तुम्हाला काय सांगू. खूप थकते मी बाहेर गेलं ना, काय माहिती का एवढी थकते ना, सांगायलाच नको. तर बघा, माझ्या छोट्या मुलीचे बुक्स भेटणार होते, तर हे बघा आताच बुक्स घेऊन आलेले आहे. आणि मस्त मग म्हटलं नाही का, हे बघा इकडे असं मस्त मस्त ताक ताक घे बघा, असं मस्त मस्त म्हटलं ताक प्यावं. तर मला नाही का कालपासून लूज मोशनच व्हायला लागले. सॉरी, काय माहिती मग मी काय ना जास्त आळूचे वडे खाल्ले ना, मला सकाळपासून 4-5 वेळेस लूज मोशन झाले, म्हणून बघा मी असं इकडे ताक पिते. खरंच मला काय माहिती पोटाला, मला शरीराला ऊपर वाले ने कैसा बनाए क्या पता, तो मुझे ऐसा ही होता है. तर बघा मी आता इकडे असं मस्त थंड थंड, म्हणजे पोटात थंड गेलं ना जुलाब नाही लागणार ना, सॉरी लूज मोशन. असं मला मिशी आलेलं खूप आवडतं. तर बघा मी आता शाळेतून आले आणि मग म्हटलं नाही का मला असा त्रास झाला, असा त्रास झाला <laughs> लूज मोशनचा, काय सांग. खूप सारे वडे खाल्ले मी आणि त्यात काय हो बाबा तिखट भाजी पण होती, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला. तर ते जाऊन द्या. तर बघा मी आता एवढे सारी शाळेचे बुक आणले, तर तुम्हाला दाखवते. आणि एवढीशा मुलाचे, माझी छोटी मुलगी फोर्थला आहे, एवढे महाग, एवढे महाग एक माझी मी पहिलीपासून नववीपर्यंत शिकले ना, तेवढे पण एवढ्या पैशामध्ये झाले नसतील शपथ. तर तुम्हाला दाखवते बुक्स. हे बघा मी बुक घेऊन आले आणि माझ्या मुलीचे बुक्स बघा कितीशे झाले, 2645चे. थर्ड फक्त फोर्थचे बुक बघा 2645 रुपीजचे आहेत बघा फोर्थचे बुक. आता बघा हे बिल आहे, बघू शकता तुम्ही किती अवघड आहे बघा. तर हे बघा बुक, तर नोटबुक्सच आहेत किती बाबा, एवढे बुक्स लागतात. <laughs> हे बघा. तर आणि शाळेची बुक आहे ना, शाळेमध्येच भेटतात, बाहेर कुठंच नाही भेटत नाही माहिती आहे का. म्हणून किती पण महाग असले तर शाळेमधूनच घ्यायला लागतात. तर बघा किती मोठे आहेत बघा. मला तर हे नववीला असेल बाबा एवढं मोठं रजिस्टर म्हणायचं आम्ही ह्याला रजिस्टर, इकडे नोटबुक म्हणतात, तर तेच सवय लागली आहे बघा. आणि असं स्कूलचं नावचेच बुक्स पाहिजे शाळेमध्ये हे बघा.
तर असे किती आहेत हे, हे असतील गणितासाठी. तर हे बघा, इकडं चालले बिल, काय बोलतात, बिल बघणं आणि आईस्क्रीम खायचं काम चालू आहे इकडे. हे बघा, असे किती आहेत रे बाळा सगळे? तर सगळ्या नोट्स बुक 100, हे 200 पेजेसचे आहेत चार. आणि हे मोठे मोठे काय बोलतात, हे गणितासाठी असेल बहुतेक. आणि हे बघा, हे बाकीचे आहेत 11. हां, मी मोजून आणले तिथं. बिल करायच्या वेळेस ते बोलतात परत नाही देणार. तर ह्या मोठ्या आहेत बघा 11, सॉरी, ह्या छोट्या 100 पेजेसच्या वन लाईनच्या. तर ह्या आहेत 11. आणि बघा, आता हे आहेत बुक्स. तर हे काय ग बाळा? Skill
based workbook.
Skill based workbook. मला एवढी इंग्लिश नाही येत बरं का. तर हे बघा, हे चेरीचे टेक्स्टबुक आहेत. ह्याच्यामध्ये सगळे विषय असतात एकाच बुकमध्ये. हे बघा, गणित, सायन्स, जॉग्राफी सगळं एक बुकमध्ये असतं. आणि हे स्कूलमध्येच भेटतात, बाहेर कुठंच नाही भेटत. स्कूलचे बुक स्कूलमध्येच भेटतात. आता हे फर्स्ट टर्मचं आहे, फर्स्ट टर्म, आणि हे आहे सेकंड टर्म. म्हणजे हे दिवाळीच्या आता आणि मग हे दिवाळीच्या नंतर. मग हे घरीच जपून ठेवायला लागतात अर्धे बुक, मग नंतर द्यायला लागतं. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळे हिस्ट्री, गणित सगळे ह्याच्यामध्येच असतं बघा. तर माझी मुलीनं बघितलं पण नाही मनातून, माहिती आहे का? आम्हाला नवीन बुक म्हणलं की कसली खुशी व्हायची, बापरे. हे बघा, सगळं ह्याच्यामध्येच आहे. हे बघा, हे काय ग बाळा?
SST.
हां, हे SST बाबा. आपण एवढे शिकलेले नाही बघ. तर हे बघा, आहे आपली मराठी, जय महाराष्ट्र. हे बघा, आपण मराठीचं सांगू शकतो, पण मला चौथीचं बुक लक्षातच नाही आपल्याला कुठले कुठले धडे होते काय माहिती. तर बघा, चौथीचं हे मराठी आहे बालभारती, हिंदी, सॉरी, हिंदी आहे बरं काही, मी वाचलं नाही, असंच बोलले. ही आहे हिंदी. हे बघा, आणि इकडे आहे बघा आपली मराठी, सुलभ भारती. बघा, आपल्याला पण हेच होतं ना सुलभ भारतीचं, तर भारी वाटतं असं, म्हणजे आपलं नाही का काहीतरी मराठी सुलभ भारती. हे बघा, पण ह्याच्यातले एक पण कविता आपल्याला होत्या त्या नाही आहेत, माहिती आहे का? वेगवेगळ्याच आहेत बाबा.
हे बघा, मी बघते की आपल्याला जे कविता असतात ते असतात आहेत की नाही, तर नाही आहेत बरं का. हे बघा, नाही आहेत ह्याच्यामध्ये. आपल्याला जे होत्या त्या ह्या एक पण कविता नाही आहेत. मी शोधून बसते, पण तरी पण बघूया आपण. संविधान, हे बघा, भारताचे संविधान. हे पण चेंज झालं का ग बाळा? आम्हाला हे होतं, आम्ही हे बघा. चिंगीन लावलं एक झाड, चिंगीनं लावलं एक झाड, सॉरी <laughs> मराठी पण विसर. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणली लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी
गाईल गाणी.
गाईन गाणी. तुला होत पाटे अजून लक्षात? तर माझ्या कन्येला पाटे लक्षात आहे बघा अजून. <laughs> असं सूरमध्ये नाही येत मला, काय माहिती असं. पण मी बघा ही बोलली आपल्या टोपीवाल्याची गोष्ट नाही का, पण ही दुसरीच आहे कुठली तरी. टोपीवाल्याची नाही का, ती टोपी माकडं घेऊन जातात, <clears throat> आम्हाला ती होती बाबा. ही बघा, ही वेगळीच आहे, ॲपल घेऊन जातो वाटतं. <laughs> ही वाली आहे, अशी मराठीची आहे बाबा. तर हां,
उलटी प्रिंट केली.
उलट आहे. आई शपथ, बघू. अरे रे रे रे, कुठे आहे ते? चेक करायला पाहिजे होतं. आई हे बघा, बाराखडी ह्याच्यावर उलटी आहे. आता
गुजराती वाटती.
इथं काय लिहिले? आईना. आईना म्हणजे दाखवायचे वाटतं ग मम्मा. <laughs> आईन्यामध्ये दाखवायचं वाटतं. हां, एकच पेजला आहे ना, जाऊ दे, त्यांना शिकवते. तर बघा अशा प्रकारे इकडे बुक आणलेले आहेत. हिचे काय झालेले आहेत, छोटीवालीचेच राहिले होते. तर चलो बघा, आता बुक आणून झालेले आहे. माझं काम कवर लावायचं काम काय मॅडमचं, म्हणजे दरवर्षी कवर हीच लावते मी. कधी मी पहिलं लावायची ही छोटी असताना, आता ही मोठी झाल्यापासून हीच कवर लावते. तर माझं आता काम संपलेलं आहे. आणि कोणाकोणाला बुकचा वास आवडायचा? तर मला पण आवडायचा. आता काय माहिती ह्याचं थोडंसं चेंज होतोय, आपल्यासारखं नाही आहेत. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा ना राव प्लीज. तर चलो बाय. हे मी ब्लॉग एंड केला आणि मी एक बुक दाखवायलाच विसरले. तर कलर बुक्स दाखवायला विसरले. तर ही एक आहे बघा कलरची बुक, हे पण दाखवायला पाहिजे आहे ना, आणलंय तर सगळंच दाखवायला पाहिजे. तर बघा ही आहे कलर बुक, एवढी राहिली होती ना दाखवायची. मग आपण एवढे पैसे दिले तर वसूल नाही का ब्लॉग बनवून करायला. तर चला हे बघा ही आहे कलर बुक. तर एवढे बुक्स आहेत फोर्थ स्टँडर्डला, की दहावीचे वाटायला लागलेत मला तर, दहावी बारावीचे.
दहावीला ह्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा ना, तर बघा एवढे. तर चला आत बाय.